आपण रेडरला बघतोय, रेड करत असताना एकंदरीत थोडंसं शांत स्वभावाच्या खेळीच्या माध्यमातून डाव्या कोपऱ्यात या ठिकाणी चढाईचा प्रयत्न केला जाईल, परंतु थोडंसं यावेळेला बॉक लाईन क्रॉस केली, त्यानंतर पुन्हा एकदा चढाईसाठी नवीन रेडर आलाय. येथे थोडंसं घाई करतोय आणि स्वतःला बघा या ठिकाणी कमबॅक करून देण्याचा प्रयत्न देखील करतोय. इथे मुसंडी मारण्याचा प्रयत्न आणि सुंदर असा डिफेन्स आपल्याला पाहायला मिळाला. TY च्या माध्यमातून अफलातून कामगिरी केली जाते. इथे मात्र धक्का बसेल. एकंदरीत 6 गड्यांच्या क्षेत्ररक्षणामध्ये नवीन रेडर TY बाप या संघाकडून जाताना आपण बघतो इथे स्पर्श केलाय, परंतु जबरदस्त कामगिरी, अफलातून कामगिरी, डिफेंडरला पाठवलंय ब्लॅक लाईनच्या मागे. इथे दुसरा गडी देखील बाद झालाय 12वी कॉमर्स या संघाचा. पुन्हा एकदा बघा प्रत्युत्तर करण्यासाठी 12वी कॉमर्स या संघाकडून आलाय, परंतु या ठिकाणी आपण बघतोय सातत्यानं चर्चा, प्रेशर टाकण्याचा रेडरवरती हा प्रयत्न केला जाईल TY बापच्या माध्यमातून, ज्यांच्याकडे अनुभव मोठ्या प्रमाणात आहे असा. आणि इथे मात्र आपण पाहायला गेलं तर पॉईंट दिला जाईल. जबरदस्त कामगिरी, जो रेडर होता तो बाद केला गेला आहे. इथे पुन्हा एकदा नवीन रेडर आलाय. इथे 4 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये आपण एकंदरीत पाहायला गेला तर उजव्या कोपऱ्यातून अतिशय लांब हातानं इथे मात्र बघा लात मारण्याचा प्रयत्न देखील आहे. इथे चांगल्या प्रकारचा प्रयत्न केला जाईल का, परंतु इथे पुन्हा एकदा माघारी परतलाय. जबरदस्त कामगिरी केली जाते. आता मात्र 12वी कॉमर्सचा संघ बॅकफुटवरती परतलाय. 4 गडी फक्त त्यांचे मैदानामध्ये उरत, एका बाजूला 7च्या 7 गडी TY वॅप या संघाचे आपण बघतोय. पुन्हा एकदा आपण पाहायला गेलं वॉर्निंग दिली जाते. त्याही वेळेला बाद झालेला आहे रेडर. आता सुपर टॅकल ऑन असेल, या ठिकाणी आपण बघतोय सुपर टॅकल ऑन असेल, रेडरला पाठवलं जाते. इथे जर का या खेळाडूला डिफेंडरनं पकडला तर आपण पाहतोय तर 2 गुणांची कमाई केली जाईल TY commerce या संघाच्या माध्यमातून, परंतु रेडरसाठी त्याला प्रत्युत्तर करण्यासाठी नवीन रेडर आलाय. अर्णव 11 नंबरची जर्सी, इथे सुंदर अशी कामगिरी आहे आणि जावं लागेल याही वेळेला ब्लॅक लाईनच्या बाहेर. 2 गडी आता मात्र TY commerce या संघाचे त्या ठिकाणी उपस्थित असेल. आपण बघतोय सुंदर अशी कामगिरी आहे. उजव्या कोपऱ्यातून पुन्हा एकदा तोच रेडर आहे, त्यांनी सुरुवात देखील केली होती आणि इथे मात्र शेवटच्या वेळेला इथे स्पर्श केला गेला आणि मात्र रेडर बाद होणार. पुन्हा एकदा आपण पाहिलं गेलं त्याला बाहेर काढलं जातंय. साहिल देखील आहे, इथे पकडण्याचा प्रयत्न होईल का? आणि इथे आपण पाहतोय तर यस, ऑल आउट झालेला आहे. 12वी कॉमर्सचा संघ ऑल आउट झालाय. ज्यांच्याकडे अनुभव मी पहिल्यांदा सांगितलं थोडासा कमी आहे आणि अनुभव कमी असल्या कारणाने आपण जरा गुणतालिकेकडे जाऊया. गुणफलक काय सांगताय? एकंदरीत जर आपण पाहायला गेलं, विचार करायला गेलं तर खरंच पहिल्याच अजून हाफ देखील कंप्लीट झाला नाहीये आणि इथे 12वीचा कॉमर्सचा संघ आहे तो बॅकफूटवरती परतलाय. अजून खातं उघडले की नाही ते देखील आपल्याला माहित नाही. आणि सातत्यानं सर हे वॉर्निंग देत आहे TY बॅपच्या संघाला की तुम्हाला वॉर्निंग असेल, कोणत्याही प्रकारच्या कमेंट्स करू नका रेडर. हा सामना झाल्यानंतर असेल सामना SYHM बनाम नर्सिंग. दोन संघ आपण तयार राहा. इथे रेडिंगसाठी आलाय. नव्यानं सुरुवात तुम्हाला जीवनामध्ये देखील करावी लागते आणि तशाच प्रकारची सुरुवात यावेळेला जो का 12वी कॉमर्सचा रेडर आहे त्याच्या माध्यमातून केली जाते. एकंदरीत पहिला हाफ अजून कंप्लीट देखील झाला नाहीये, त्याच्या आधीच संघ ऑल आउट झालाय आणि त्यानंतरला कमबॅक करण्यासाठी संघर्ष तुम्हाला नीती नियमानं करावा लागतो. हासिल उन्हीं को होती है मंजिलें जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता मेरे दोस्तों, हौसलों से उड़ान होती है. हे बघा, थोडस चकमा देण्याचा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा तोच रेडर आहे. जो रेडर परिपूर्ण फॉर्म मध्ये दिसतोय आपल्याला TY बॅप या संघाकडून. उजव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी प्रयत्न सातत्याने केला जातोय, ज्याचा का स्ट्रॉंग एरिया आहे इथे पकडण्याचा प्रयत्न असेल, परंतु डिफेंडर हा बाद होईल. जबरदस्त कामगिरी TY बॅपच्या माध्यमातून झाले. आता मात्र TY बॅपचे समर्थक जल्लोषानं सपोर्ट करतायत आपल्या TY बॅप या संघाला. इथून बघा पुन्हा एकदा थोडासा फुटवर्क आपण पाहतोय, इथे चांगल्या पद्धतीचा फुटवर्क नव्हता आणि डॅश करण्याचा प्रयत्न इथे पुन्हा एकदा आपण पाहायला गेला. हा सामना कुठेतरी वन साइडेड सामना आपल्याला पाहायला मिळतोय. हा सातत्यानं ही जी स्पर्धा आपण बघतोय खरंच चांगल्या प्रकारची रंगली मैदानाच्या आतमध्ये आणि त्यानंतरला 5 गड्यांच्या क्षेत्ररक्षणामध्ये आता 12वी कॉमर्सचा संघ आहे. एक गुण घेतला की नाही हे देखील चिंतेचं वातावरण असेल. इथे थोडंसं बघा परिपूर्ण अंदाज वर्तवला जातो. इथे कोणता रेडर आहे तो कशी कामगिरी करेल. अजून देखील बघा सूर गवसला नाहीये. इथे देखील डॅश करण्याचा प्रयत्न, लॉबीमध्ये डॅश याही वेळेला जाहील रेडर बाद होईल. 12वी कॉमर्सचा संघ परिपूर्ण बॅकफूट वरती परतला. इथे त्यांना गुण मिळणं हे कठीण चाललंय. जबरदस्त कामगिरी. इथे डिफेंडर चालत नाहीये, रेडर चालत नाहीये, परंतु प्रतिस्पर्धी संघाचा रेडर डिफेंडर सुंदर अशी कामगिरी करतायत. परिपूर्ण ऑलराऊंडर पद्धतीचा परफॉर्मन्स सादर केला जातोय. इथे साहिल जाधव 12वी कॉमर्सच्या संघाकडून खेळताना दिसेल. इथे बोनसचा प्रयत्न केला. ओहो, यावेळेला आपण पाहायला गेलं, आपण जर पाहतो एकंदरीत रिव्हर्स किक मारण्याचा प्रयत्न आहे, इथे त्यांना गुण मिळेल का? परंतु तसं होणार नाहीये, साहिलला बाहेर जावं लागतंय. पुन्हा एकदा आपण पाहायला गेलं तर रेडिंगसाठी तोच रेडर चार खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये आलाय, परंतु तू काय करतोय हे देखील सांगतोय की तुमच्याकडे कशा प्रकारची जिद्द असणं गरजेचं आहे. जिद्द अशी ठेवा की समोरचा देखील तुम्हाला कमजोर समजता कामा नये. इथे देखील आपण तेच बघतोय, थोडंसं पाठचा उपयोग केला, इथे प्रयत्न होईल का डॅशचा, पण तो सिद्धांत आणि ज्या वेळेला साहिल या दोघांची साखळी तयार आहे तिथे माहित आहे. पुन्हा एकदा प्रयत्न की योग्य वेळेला तो या ठिकाणी आपण पाहायला गेला. आपण माहित आहे की ज्या वेळेला वाघाला शिकार करायची असते तेव्हा तोच वाघ चार पावलं मागं जात असतो आणि या ठिकाणी तेच केलं गेलंय. डॅश करण्याचा प्रयत्न TY वॅप, जबरदस्त कामगिरी केली TY वॅपच्या माध्यमातून. मित्रांनो या ठिकाणी बघा कोणत्या प्रकारे गोष्टी ज्या लागत असतील, कारण का कबड्डी आहे, कबड्डीमध्ये इजा तर होणार, कारण का मर्दानी मातीचा खेळ म्हणजेच कबड्डी आहे आणि या कबड्डीमध्ये इजा तर होणार तुम्हाला, कारण का तुम्ही मर्दानी खेळ खेळत आहात. हे कबड्डीचं सूत्र असं, कबड्डीची व्याख्या पण तशीच असते. आणि इथे स्पर्श केलंय, मध्ये जी साखळी होती सुशांतला बाहेर जावं लागेल. जबरदस्त कामगिरी केले, अजून एक गुण मिळेल असा झालाय 12वी कॉमर्स या संघाला. इथे कुठेतरी टच केलंय आणि पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन असेल, हाफ टाइम असेल. आपण गुणतालिकेकडे जाऊयात. तर चला आम्हाला गुणतालिका सांगा दोन्ही संघांनी.
अक्षय.
12वी कॉमर्स 2 आणि TY वॅप 14 अशी गुणतालिका आहे. 14-2 TY वॅप 14 आणि इकडे 12वी कॉमर्स फक्त आणि फक्त 2 गुणांवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि दोनच गडी या ठिकाणी असेल. हाफ टाइम झाल्यानंतर या ठिकाणी परिस्थिती थोडीशी नाजूक आहे. नाजूक परिस्थितीतून तुम्हाला सावरणं गरजेचं असतं. सामना आपण चालू करून घ्यायचं. हाफ टाइम नंतरला कमबॅक करण्यासाठी पुन्हा एकदा आपण पाहायला गेलं हे दोन खेळाडू आपल्या संघाकडून काय खेळ सादर करतील पाहावं लागणार आहे. या ठिकाणी वरुण आहे, 9 नंबरची जर्सी परिधान केले वरुण यांना. थोडस इथे डॅश करण्याचा प्रयत्न असेल, परंतु या ठिकाणी सिद्धांत बाद होईल. इथे थोडस आपल्याला वाघाच्या विरोधामध्ये कुठेतरी आपण पाहायला गेले ना, वाघाच्या विरोधात कुठेतरी एखाद्या छोट्याशा प्राण्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता असं वाटायला लागलं होतं मैदानाच्या आतमध्ये. आणि तेच आपण TY वॅपच्या बघतोय, सगळे चांगले चांगले खेळाडू आपण खेळ सादर करताना जर खास करून विचार केला गेला, ज्या वेळेला आपण दिशांतला बघितलं होतं सुपर अशी रेड टाकली होती, आता शेवटचा खेळाडू राहिलाय. इथे देखील आपण पाहिलं गेलं खतरा आहे ऑल आउटचा. TY वॅपच्या माध्यमातून आपण बघतोय तर खतरा असेल, दुसऱ्यांदा ऑल आउट होणारा संघ पाहायला मिळेल. ही स्पर्धा रंगले, परंतु एकतर्फी नाहीये. इथे पकडला गेला, मुसंडी मारण्याचा प्रयत्न होता, परंतु आता दुसऱ्यांदा 12वी कॉमर्सचा संघ ऑल आउट झालेला आहे. इथून कमबॅक करताना थोडस त्रास आपल्याला पाहायला मिळणार.
इथं रेडरच्या माध्यमातून एकही गुण आपल्याला पाहायला मिळाला नाहीये. 2 गुण फक्त असतील. नवीन रेडर त्या ठिकाणी बघा डाव्या कोपऱ्यातून सुरुवात करेल. एकंदरीत 7 खेळाडू पुन्हा एकदा त्या क्षेत्रात बोनस ऑन असेल. इथे स्पर्श झालाय का? परंतु स्पर्श नाहीये. मुख्य रेडरची भूमिका आपण 12वी कॉमर्स. चला एक बाद झालेला आहे, म्हणजे स्पर्श झाला होता, खेळाडू बाद असेल. म्हणजे रेड टाकतोय रेडर, तिथून मात्र खाली हात येत नाहीये, हेच आपण बघतोय. SYHM आणि नर्सिंग या दोन संघांमध्ये बिग बॅटल असेल. पुढील आपण तयार राहायचं आहे, विलंब करू नका. इथे पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यातून दिशांत आलाय, त्याला पकडण्याचा प्रयत्न इथे. ओहो, या ठिकाणी आपण पाहिलं गेलं जशी काय प्रदीप नरवाललाच बघून आलेला खेळाडू दिसतोय. एक नंबरची जर्सी दिशांतनं प्राप्त केली आहे, परंतु समोर पकडण्याचा प्रयत्न होईल. यावेळेला दिशांत खेळाडूला बाद केलं. किती खेळाडू बाद असतील? 2 खेळाडू, सिद्धांत आणि अर्णव हे दोघं जातील बाहेर, ब्लॅक लाईनच्या बाहेर जातील. इथे बघा रेडर खाली आज जात नाहीये. म्हणजे आज फक्त आणि फक्त एका बाजूला काय केलं जातंय बघा, प्रॅक्टिस मॅच असल्यासारखं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. कारण का 12वी कॉमर्सचा संघ कुठेतरी बॅकफुटवरती परतलाय. स्पर्श झाला अंततः रेडर मध्ये पहिला पॉइंट इथे आपण बघतोय 12वी कॉमर्स या संघाने मिळवलाय. चांगली कामगिरी असेल. एक खेळाडू आतमध्ये असेल, ब्लॅक लाईनच्या बाहेर असणारा 6 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये. इथे मात्र आपण पाहायला गेलं तर बोनसचा प्रयत्न केला होता दिनेशनं. या दिशांत जो आहे त्याच्या माध्यमातून बोनसचा प्रयत्न केला जातोय, परंतु इथे आपण एकंदरीत पाहतोय तर उजव्या हाताचा जो वापर देखील चांगल्या पद्धतीचा करतो, त्याचा फुटवर्क आहे तो देखील उच्च दर्जाचा पाहायला मिळाला. एक चांगला आपण पाहतोय तर कबड्डीपटू आहे. इथे सातत्याने पाहायला गेलं एका संघामध्ये 6 क्षेत्ररक्षक आहे तर दुसऱ्या संघात देखील 6, एक गडी बाद झालाय. इथे स्पर्श करण्याचा प्रयत्न, अतिशय लांब टांगांचा उपयोग केला जातोय. जबरदस्त कामगिरी, आउटस्टँडिंग. उजव्या कोपऱ्यातून या ठिकाणी बघा समोरची साखळी देखील तयार आहे. त्यांनी 5 नंबरची जर्सी ज्या खेळाडूंना प्राप्त केले, एकंदरीत बघा तो महाराष्ट्र या संघाकडून खेळताना दिसलेला आहे. त्यांनी महाराष्ट्र या संघाची जर्सी परिधान केले. 5 नंबरचा खेळाडू किंवा बाप या संघामध्ये आहे. पुन्हा एकदा आपण पाहिलं की रेडिंग केली जाते. आता डाव्या कोपऱ्यात आहे, इथे थोडासा हळूहळू अतिशय वेगानं प्रयत्न, स्पर्श झालाय का? इथे मात्र खेळाडू बाद असेल. SYHM nursing आपण तयार राहायचं आहे. यापुढे होणारा जो सामना असेल SYHM आणि नर्सिंग या दोन संघांमध्ये बिग बॅटल असेल. इथे पुन्हा एकदा बघा सहानुभूतीचा खेळ सादर केलाय आणि इथे पुन्हा एकदा दिशांत फक्त वादळासारखा येतो आणि हवेसारखा जातोय. जबरदस्त कामगिरी करतोय. इथे फक्त त्याला पकडणं कुठेतरी स्वप्न बनलंय 12वी कॉमर्स या संघाचं. दिशांतला पकडलं, स्वप्न पूर्ण होईल का? इथे आपण बघतोय. आणि या वेळेला किती गडी बाद झाले की दिशांत बाद झालाय. दिशांत बाद झाले. मी आता स्वप्नाचा उच्चार केला होता, परंतु स्वप्न हे पूर्ण झालं दिशांतला पकडण्याचा. एक चांगला खेळाडू आहे, इथे पकडलंय आणि इथे या वेळेला प्रत्युत्तर कामगिरी करत होता रेडर मात्र बाद होईल. धक्का बसतोय 12वी कॉमर्स या संघाला.
इथे पुन्हा एकदा आपण पाहायला गेलं तर 6 क्षेत्ररक्षणाच्या डिफेन्स मध्ये या ठिकाणी रेडर आले. अतिशय बघा फुल या वेळेला रेडिंग करतोय. इथे थोडस आपण पाहिलं भरभक्कम बांध्याचा खेळाडू आहे ज्याच्याकडे फिटनेस नाहीये परंतु बांधा मजबूत आहे असा खेळाडू टीवाय बाप या संघाकडून आहे. टीवाय बापचा विचार केला ना तर एकंदरीत कुठेतरी सगळे सगळे चांगले मजबूत बांध्याचे खेळाडू खेळताना दिसतील. एका बाजूला ज्यांच्याकडे आपण पाहायला गेला खेळण्याची जिद्द मोठ्या प्रमाणात आहे असे खेळाडू खेळ सादर करत आहेत. इथे हो आता स्पर्श आहे, इथे चांगली कामगिरी आहे, इथे गुणाची कमाई देखील केली आहे आणि धक्का बसलाय. आता मात्र कुठेतरी आपण पाहायला गेलं जी लढत आहे ती पाहण्यासारखी पाहायला मिळते, इथे झाल्यासारखी होते. इथे बघा बोनसचा प्रयत्न केला गेलाय, लांब पायाचा उपयोग केलतोय, इथे पकडला गेलाय, डिफेन्स मध्ये काम आलंय, रेडर बाद होईल. जबरदस्त कामगिरी असेल. वा भाई वा, कामगिरी आता चांगली. आता 3 गडी ऑल आउटचा खतरा या ठिकाणी आपण पाहायला गेलं डोक्यावरती टीवाय बॅप या संघाच्या आहे. इथे स्पर्श झाला, जणू काही हाताची टाळी अशा प्रकारचा खेळ मैदानामध्ये आपण बघतोय. खेळाडू बाद झालाय, आता 2 खेळाडू असेल, इथे बाद केलं जाईल का? परंतु त्या ठिकाणी आपण बघतोय हो हो 2 खेळाडू, आता खतरा मंडराता हुआ आपण बघतोय या ठिकाणी कोणता संघ टीवाय बॅप. आता समर्थकांचे चेहरे थोडेसे आपण पाहायला गेलं तर आपण चेहरे नैराश्य आले टीवाय बॅप या. आता ऑल आउट आपण बघतोय होणार का हा संघ? लगेचच कोचच्या माध्यमातून 12वी कॉमर्सचे कोच आहेत त्यांच्या माध्यमातून टाइम आउट घेण्यात आलाय. काहीतरी स्ट्रॅटेजी असेल, गेम प्लॅन सांगत असतील की आपल्याला इथून टीवाय बॅप या संघाला ऑल आउट करणं गरजेचं आहे आणि ते केलं देखील जाईल. सर हे सर संघर्षाचं मैदान आहे, इथे संघर्ष तुम्हाला दिसतो मैदानामध्ये की संघर्ष काय असतो. हे संघर्ष असतात. पहिल्या हाफमध्ये 2 वेळेला गुणतालिका तुम्हाला सांगितली जाईल. सर आम्हाला गुणतालिका सांगा दोन्ही संघांनी.
22 आणि 10.
चला इकडे 12वी कॉमर्स 10 आणि टीवाय बॅक 22 22 12 गुणांची आघाडीला आहे आज संघ. इथे रेडिंग शेवटचा एक खेळाडू राहिलेला आहे. इथे ऑल आउट जर केला तर सामन्यात रोमांच येणार, इथे थांबवणं गरजेचे असेल. बघा या ठिकाणी आपण पाहिलं रेडर डाव्या कोपऱ्यातून शांत स्वभावाची खेळी सादर करतोय, अतिशय वेगानं आलाय मधल्या फळीमध्ये आणि नंतरला आपण पाहायला गेलो इथे स्पर्श झालाय आणि बाद झालेला आहे रेडर बाद. अग्रेशन बघा त्या रेडरचं काय होतं, जो का मुख्य रेडर 12वी कॉमर्सच्या संघाकडून खेळतो. आता 2 गडी आले, सुपर टॅकल ऑन असेल. इथे 23 आणि 10 अशा प्रकारची गुणतालिका आपण पाहिल्यामुळे इथे स्पर्श 2 गडी बाद होतील. आता या बाहेर जावं लागणार आहे.
तुम्ही कुठल्या साईडला? दोन्ही साईडला
एक गडी बाद. आता पुन्हा एकदा खतरा असेल टीवाय.
ऑल आउट होईल का पाहावं लागेल. समर्थकांच्या चेहऱ्यावरती नैराश्य जाहीर झालेलं आहे. एकंदरीत 7 गडांचं क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये असेल. जबरदस्त कामगिरी केली जाईल. बोनसचा प्रयत्न केला गेला. बोनस असेल का? पंच सांगतील काही क्षणामध्ये असेल की नसेल. 9 नंबरची जर्सी परिधान केल्या TY वॅप इथे स्पर्श झाला. पुन्हा एकदा आपण बघतोय ना, एक तेरी और मेरी अशा प्रकारचा खेळ सादर चाललाय. आता पुन्हा एकदा आलाय बघा मुख्य रेडर दिशांत मैदानाच्या आतमध्ये आलेला आहे. त्याला कमबॅक करून दिलाय. स्पर्श केला जातोय. इथे पकडा पकडीचा खेळ. इथे जो रेडर आहे तो झाला फेल आणि इथे त्याला डॅश केलाय. जबरदस्त आउटस्टँडिंग परफॉर्मन्स असेल. नवीन रेडरला पाठवलं जाईल. दिशांत आलाय.
हा काय मग?
मॅच टाइम झाली का?
हा गुण तर.
संपले, आता बंद कर. दुसरी आहे.